आजच्या भागामधला बोया, जो बोया बी वाय एम वन या कंपनीचा माईक आहे आणि तो कमीत कमी साडे अकराशे पर्यंत जातो. हवाला माझ्याकडे विवोचा जुना मोबाईल आहे आणि त्याला गोल पिन बसते. कॅमेरा आणि माईक हे दोन स्विच असते त्याला, काही एवढं अवघड नाहीये. अशा पद्धतीने लावू शकता आणि वायर शर्टाच्या आतमधून असे खालच्या साईडने. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Youtube चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे Gavranraya. तर आजच्या भागात आपण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोबाईल स्टँड, माईक आणि मोबाईल कोणता पाहिजे वगैरे व्हिडिओ बनवण्यासाठी याच्याविषयी सांगितलं होतं. तर आपण Youtube ला व्हिडिओ अपलोड करत असतो डेली. तुम्ही नक्की जर नवीन असाल तर तुमचं सहर्ष स्वागत आणि जुने असाल तरी पण स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. आणि आजच्या भागात आपण मोबाईलला माईक, जो बोयाचा माईक आहे माझ्याकडं आणि स्मार्टफोन आहे त्याला कनेक्ट कसं करणार आहे करतो आणि आपण एडिटिंग वगैरे कशी करतो तर हेच पाहणार आहे. व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे आणि थोडक्यात सांगणार आहे. आपण काय वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ बनवणार नाहीये, तर थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसे तुम्ही हुशार आहात, तुम्हाला सगळं सर्व गोष्टी माहिती आहेत की काय पाहायचं काय नाही. तर एक लास्ट ऑप्शन म्हणून आपल्या व्हिडिओला पहा, तुमचा जर फायदा झाला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या भागात आपण मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ एडिटिंग वगैरे कसं करायचं काय करायचं. तर चला तर पाहू आपण आजच्या भागामधला बोया, जो बोया बी वाय एम वन या कंपनीचा माईक आहे आणि तो कमीत कमी साडे अकराशे पर्यंत जातो. तर त्याच्याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला तर पाहू, वेळ न घालवता आपण व्हिडिओ विषय चालू करू. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा आहे बोयाचा माईक आणि मी तुम्हाला डिटेल एक एक माहिती सांगतो. या साईडला जी सी टाईप व्हाईट कलरची पिन दिसते तिचा पण उपयोग सांगणार आहे आणि हा बोया माईकचा पण उपयोग सांगतोय. तर चला मला प्रॅक्टिकली दाखवतो. हवाला माझ्याकडे विवोचा जुना मोबाईल आहे आणि त्याला गोल पिन बसते, हे पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हा बोयाचा माईक, कंपनी पण आहे बघा बोया. आणि इथे दोन ऑप्शन असतात, मी एकदम थोडक्यात सांगणार तुम्हाला. हा एक स्मार्टफोन म्हणून पण ऑप्शन असतो, दोन मिनिटं हा. आणि हा बोया एम वन इलेव्हन चा माईक आहे. हा कमीत कमी मला अकराशे साडे अकराशे पर्यंत पडला होता. आणि कॅमेरा आणि माईक हे दोन स्विच असते त्याला, काही एवढं अवघड नाहीये. तर आपला स्मार्टफोन आहे त्याच्यामुळे स्मार्टफोनला आपण हा कनेक्ट करू शकतो गोल पिनाचा म्हणजे माईक म्हणजे सेम आपल्या हेडफोन गत. आणि हा कॅमेरासाठी पण उपयुक्त आहे. याला एक क्लिप वगैरे असती शर्टासाठी लावण्यासाठी नाही का, इथं इथं आपण असं शर्टात लावू शकतो. आणि कमीत कमी ह्याची वायर अ, चांगली एक दहा मीटर पर्यंत, दहा फुटापर्यंत असू शकतो, दहा फूट आहेच. आणि हा हे वाला जे पिन आहे ही अ, तर दोन मिनिटं दाखवतो मी. ही पिन आहे ना एक साईडने गोल असते, कारण याचे जे माईकचं ही पिन आहे इथं लावून आपण सी टाईप केबल म्हणजे आयफोनला वापरू शकतो. हा मोब म्हणजे माईक दोन्हीकडे पण वापरता येतो. आणि हे तुम्हाला स्टँड दाखवतो तो. अ, ह्या स्टँडचा पण तुम्हाला थोड्या दिवसात मी व्हिडिओ टाकन, पण आजच्या भागात मी फक्त ह्या माईक विषयी माहिती सांगतोय, तर त्याची डिटेल अजून माहिती सांगतो. तर मित्रांनो, हा बोयाचा माईक मी तुम्हाला दाखवला थोडक्यामध्ये. तर तो अ, कसा लावायचा आहे, हा हे जे पाहताय क्लिप असते त्याला तुम्ही असं अशा पद्धतीने लावू शकता आणि वायर शर्टाच्या आतमधून असे खालच्या साईडने घेऊ शकता. जर तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा असेल किंवा एखाद्या ठिकाणची माहिती अ, तुम्हाला समोरच्याला दाखवायची आहे किंवा दोन माणसांचं संभाषण म्हणजेच इंटरव्ह्यू, तर त्याच्यासाठी हा उपयुक्त माईक आहे आणि एकदम कमी किमतीत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा ह्याचं हे बघायचं, याला खोलायचं, आतमधल्या साईडला तुम्हाला खोलून दाखवतो मी. त्याला एक सेल असतं, हे सेल आहे पहा, याच्यात सेल असतं, त्याचा काय उपयोग होत नाही. म्हणजे जर कॅमेरा असेल ना आपल्याकडं तरच उपयोग होतो, नाही तर मग अ, त्याच्यात जे मी तुम्हाला कॅमेरा आणि स्मार्टफोन याच्यातलं बटन दाखवलं ते कंटिन्यू आपल्याला जर मोबाईलला असेल तर स्मार्टफोन या ऑप्शनवर ठेवायचं, आणि जर कॅमेरा असेल तर कॅमेराला पण कनेक्ट होतो, कॅमेरा ऑप्शन चालू ठेवायचं. आणि अ, खूप मोठी वायर वगैरे याला, अ, आणि मोबाईल. तर मी तुम्हाला व्हिडिओ, अ, माझे जुने व्हिडिओ आहेत त्याच्यात माईकचा वगैरे आवाज वगैरे एकदम मस्त आहे. तर हा जास्त उपयोग करत नाही मी सध्या. जर इंटरव्ह्यू वगैरे हॉटेलचा व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला नाही का दरवेळेस म्हणतो की तुमच्या इकडचे हॉटेल वगैरे दाखवा किंवा काय, तर त्याच्यात जे व्हिडिओ वगैरे असतात ते या माईकच्या आवाजाचे असतात. आणि आता मी जो घेतला आहे तो iPhone sixteen प्रो आहे आणि सहसा आता मी जास्त याच्यावरच जास्त हे करतो. तर अनेक कमेंट पण आलत्या की सर तुम्ही कोणता मोबाईल वापर कॅमेरा वापरता, तर मी कॅमेरा नाही वापरत, मी आयफोनमध्येच एडिट करतो. फक्त कसं आहे, व्हिडिओ काढताना तुम्हाला व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ टाकलेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अं, मोबाईलचा स्टँडचा वापर, ह्याचा वापर, माईकचा वापर आणि मोबाईलचा वापर कसा केला जातो याच्याविषयी व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यातलाच आपला आजचा माईकचा व्हिडिओ आहे तो टाकलाय. तर अं, नक्की तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला स्किप न करता कंटिन्यू पहा. तर मी तुम्हाला आजच्या भागात माईक कसा यूज करायचा किंवा मग आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपण सगळ्यात महत्त्वाचं यूट्यूबला व्हिडिओ एक दोन व्हिडिओ पाहिले की म्हणतो आपल्याला वायरलेस ब्लूटूथवाला माईक पाहिजे वगैरे, असं काही नाही मित्रांनो. जर तुमच्यात चांगली कला असेल एडिटिंगची आणि तुम्हाला जर मनापासून त्या गोष्टीचा इंटरेस्ट असेल तर तुम्हाला कोणती गोष्ट अशी अशक्य. मी असे काय काय youTuber पाहिले ते ना अक्षरशः म्हणजे बंद खोलीत थोडासा आवाजात पण व्हिडिओ बनवतात. तर असं काही नसतं की माईक घेतला पाहिजे, स्टँडच घेतलं पाहिजे. आणि आता माझं कसं होतं, आउटडोअर शूट असतं, हॉटेलला वगैरे शूट असतं, परत चांगले चांगले दुकानं वगैरे जे चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ म्हणजे आहेत आणि आपण असे व्हिडिओ काढण्यासाठी मला आता माझ्यासोबत कोणी येत नाही, म्हणजे प्रत्येकाला काम असतं असं मी म्हणू शकत नाही की मला कोणी मदत करत नाही, सगळे ज्याच्या त्याच्या पद्धतीने मदत करतात. पण आउटडोअरसाठी मी एकटाच कधी कधी शूटला जातो तर त्यावेळेस मला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मी माय माईक आणि काय होतं कारण आसपासचा हॉटेलमध्ये पण गर्दी वगैरे असते आणि कालवा खूप येतो, तर त्या कालव्याचा आवाज न येण्यासाठी आपण हे करतो, माईकचा वापर करतो. आणि जो स्टँड आहे त्या स्टेबल आपला कॅमेरा सगळ्यात महत्त्वाचं स्टेबल राहिला पाहिजे तुमच्यासाठी पण. तुम्ही कोणत्याही फील्डचा व्हिडिओ बनवत असाल त्याच्यासाठी पण सांगतो की मोबाईल कायम, आता हा विषय निघालाय तर हा माझा दुसरा मोबाईल, याच्यावर मी यूट्यूबची सुरुवात केली होती. तर आता हा मोबाईल आहे, हा या साईडला कॅमेरा आहे. जर तुम्हाला तुमचा चेहरा पाहून बोलायचं असेल तर सेल सेल्फी कॅमेरा चालू करायचा, व्हिडिओमध्ये जायचं, थोडीशी एडिटिंग वगैरे क्लिअर व्हिडिओ यासाठी, आणि असं या साईडला टच करायचं आणि असं धरू शकता तुम्ही आणि असं बोलू शकता, हाय फॅमिली मी इकडे आलोय तिकडे आलोय, तर असं बोलू शकता. जर तुम्हाला बॅक साईडला म्हणजे आणि सहसा जर तुम्हा तुम्ही एकटेच बोलत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने बोलू शकता की असं हे वगैरे. जर तुम्हाला समोरचं शूट करायचं तर तुम्ही प्रॉपरली लेवल एक ऑप्शन असतो कॅमेऱ्यामध्ये, म्हणजे मोबाईलच्या कॅमेरा सेटिंगमध्ये तो चालू करायचा, म्हणजे तुम्हाला तुमचं हल्लं तरी तुम्हाला समजतं, ती आडवी एक लाईन येते आणि लेवलनुसार ती ग्रीन ग्रीन होऊन जाते आणि मग व्हिडिओ काढायचा. तर हेच ठराविक ठराविक बेसिक गोष्टी आहेत. आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ एकदम एकदम गावाकडच्या भाषेत सांगितले जाते नाही का, की कधी कधी असं वाटतं नाही का की काय सांगतोय काय नाही, एकदम तुमच्या पद्धतचे तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीत आवडतात त्या पद्धतीत मी व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा, जे नवीन youTuber आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल अशी अपेक्षा करतो. आणि कोणताही प्रॉब्लेम असो Youtube विषयी मला हमखास तुम्ही मेसेज करा. प्रत्येक डायरेक्ट मेसेजचं म्हणजे तुम्ही कमेंट केल्याच्या प्रत्येक गोष्टीचं मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्या भागात इथेच थांबतो. तुमची काळजी घ्या, आपला नेहमीचा प्रश्न, तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि तुम्ही तर फॅमिली नाही का. तर धन्यवाद. आजच्या भागात एवढंच. Thank you.